नमस्कार, मी सुरेश वाणी. आपण पाहतात VIGHNAHAR TIMES. विघ्नहर टाइम्समध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. सहकारी साखर कारखानदारी आपण प्रचंड अडचणीमध्ये असं आपण म्हणतो, ती खरोखर अडचणीमध्ये पण आहे. हल्लीच्या काळामध्ये काही खाजगी कारखाने सुरू झालेले आहेत. शेतकऱ्यांसाठी खाजगी कारखाने सुद्धा वरदान ठरलेले आहेत. बाजारभावावरनं वेगवेगळी चर्चा होत असते, काही लोक वेगवेगळे मुद्दे मांडत असतात. काल शरद पवार यांची आंबेगाव शिरूर मतदारसंघामध्ये मंचरला जी सभा झाली, या सभेमध्ये शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार देवदत्त निकम यांनी पराग कारखान्यावर काही टीका केली, काही मुद्दे मांडले. आपल्यासोबत पराग कारखान्याचे चेअरमन डहाके आहेत. वस्तुस्थिती नेमकी काय, त्यांनी केलेले आरोप कितपत खरे कितपत खोटे हा आपला समजून घेण्याचा प्रयत्न आहे. डहाके साहेब नमस्कार, आपलं विघ्नहर टाइम्सचं मनपूर्वक स्वागत. काल पवार साहेबांची जी मंचरला सभा झाली, या सभेमध्ये भीमाशंकर कारखान्याचे संचालक देवदत्त निकम यांनी पराग कारखान्यावर जी टीका केली, जे मुद्दे मांडले, कसं पाहता, त्यांनी मांडलेले मुद्दे खरे का त्यांचं अल्पज्ञान?
खरं तर साहेब, निकम साहेबांचे माझे संबंध चांगले होते, तर इतक्या वर्ष त्यांनी कधी माझ्याकडे ही चर्चा केली नाही किंवा हे जे मुद्दे काल त्यांनी अचानक मांडले किंवा याबद्दल त्यांना जो संभ्रम होता तो यापूर्वी कधी त्यांनी मांडलेला नाही. खरं तर कारखाना चालू करताना त्यांनी देखील काही शिफारसी केल्या, काही मुलं आपण पराग कारखान्यामध्ये लावली, आपल्या भागातलीच मुलं होती. अशा शिफारसी करून मुलं आपण घेतली, काम कारखान्याचं वाढवलं आणि आमची कधी ना कधी या गोष्टींवर चर्चा व्हायची. पण मी ज्या वेळेला कारखाना सुरू केला दोन हजार सतरा साली, त्यावेळेला ते काय भीमाशंकर कारखान्याचे चेअरमन नव्हते, म्हणून साखर धंद्याबद्दलचं त्यांचं ज्ञान किंवा साखर धंद्याबद्दल किंवा कारखानदारीबद्दलचं त्यांचं अनुभवाचं मला काही फार माहिती नव्हतं. पण काल त्यांनी जे काही विषय मांडले ते विषय ज्यावेळेला मी मुद्दा क्रमांक एक जो त्यांनी मांडला, पहिले एक हास्यास्पद मुद्दा मांडला खरंच, म्हणजे खरं तर मोठ्या साहेबांसमोर असे बालिश मुद्दे मांडलं आणि कारखानदारीबद्दलचं इतकं कमी ज्ञान दाखवणं हे खरं तर चुकीचं आहे.
मुद्दा क्रमांक एक,
काय मुद्दा मांडला पहिला, त्यांनी सांगितलं की माझ्याकडे चाळीस कॉन्ट्रॅक्टरची लिस्ट आहे की या कारखान्यांनी भीमाशंकर कारखान्यांसोबत करार केला होता आणि या कारखान्यांनी नंतर पराग कारखान्याला आपली टोळी चालू केली.
वस्तुस्थिती काय?
वस्तुस्थिती साहेब आपण कारखानदारी जवळून पाहिलेली आहे. दोन हजार सतराला आम्ही कारखाना चालू केला, डिसेंबरमध्ये कारखाना चालू झाला, उशिरा थोडा कारखाना चालू झाला आणि आम्हाला लेबर कमी होतं, म्हणून आम्ही भीमाशंकर कारखाना असेल, मुळा कारखाना असेल, बेंडा कारखाना असेल, कुकडी कारखाना असेल, पारनेर कारखाना असेल, बारामती ॲग्रो कारखाना असेल, संत तुकाराम कारखाना असेल, अशा सात आठ कारखान्यांना पत्र लिहिले की तुमच्याकडे जर एक्सेस लेबर असेल तर ते एक्सेस लेबर तुम्ही आम्हाला द्यावे. आणि त्यावेळेस या सर्व सात आठ कारखान्यांनी
सगळेच कारखाने असे देवाणघेवाण करतातच,
लेबर ज्या वेळेला एक्सेस होतं किंवा कमी होतं एखाद्या कारखान्याला, खरं प्रथा अशी आहे, सिस्टम अशी आहे की सीझन सुरू व्हायच्या पहिले आपण कॉन्ट्रॅक्टर्सला ॲडव्हान्स देतो. ॲडव्हान्स वाटप झाल्यावर ते लेबर आपल्याकडे येतं. कधी कधी लेबरला फटका बसतो, काही विविध अडचणी खूप येतात.
अडचणी खूप येतात.
कधी कधी लेबर पुरेसं येत नाही, एखाद्या कारखान्याला एक्सेस लेबर येतं. ते एक्सेस लेबर जर एखाद्या कारखान्याकडे झालं तर तिकडे लेबर थोडंसं डिस्टर्ब होतं, फार इच्छुक नसतं, कारण त्यांना खाडा बसतो. मग त्यावेळेला एखाद्या कारखान्याकडे जेव्हा लेबर कमी असेल तो कारखाना दुसऱ्या कारखान्याकडे लेबरची मागणी करतो आणि एखाद्या कारखान्याकडे एक्सेस लेबर जे असेल ते दुस तो दुसऱ्या कारखान्याला उपलब्ध करून देतं. उपलब्ध करून देताना त्या कारखान्यानी जो काही लेबरला ॲडव्हान्स दिलेला आहे तो ॲडव्हान्स संपूर्ण त्या कारखान्याकडून वसूल करतो आणि वसूल केल्यावर हे लेबर त्यांना देतं. कारण त्यांना पण जॅमिंग कारखाना कोणाला चालवायचा नसतो, लेबर मोकळं ठेवायचं नसतं, लेबरला पण आपले धंदे करायचे असतात. त्यामुळे ही देवाणघेवाण लेबरची ही सतत चालू राहते. आता दोन वर्षा पहिले आमच्याकडे एक्सेस लेबर झालं आणि भीमाशंकरकडे मला वाटतं थोडंसं टोळ्या कमी होत्या, त्यावेळेला चाळीस टोळ्या आम्ही भीमाशंकर कारखान्याला दिल्या. त्याचे पैसे देखील भीमाशंकर कारखान्याने आम्हाला दिले. अशाच टोळ्या आम्ही व्यंकटेशला दिलेल्या आहे, आम्ही पारनेरला दिल्या आहेत, त्यांनी आम्हाला दिलेल्या आहेत. लेबर जर कमी जास्त झालं तर अशा का कारखान्या
त्यांच्याकडनं आपण लेबर घेतो पण पेमेंट त्या कारखान्याकडे जमा करतो.
ते जो ॲडव्हान्स जो काही त्या कारखान्यांनी लेबरला दिलेला आहे तो लेबरकडे आपण तो लेबरचा ॲडव्हान्स आपण कारखान्याकडे जमा करतो आणि मग ते लेबर आपल्याकडे वर्ग करून घेतो. मग त्यांचं पेमेंट त्या पुढे काळात पुढील काळात आपण आपल्या हिशोबाप्रमाणे त्यांना आपण पैसे वर्ग करतो. तर ही रुटीन प्रॅक्टिस आहे. पण हे इतक्या वर्ष चेअरमन होते, पण कदाचित त्यांना माहिती नसेल, फार फार त्यांनी डीप काय कारखान्यात अभ्यास केला असावा असं मला काय वाटत नाही. आता
मला एक मिनिट थांबवतो. आता आंबेगाव विधानसभेची निवडणूक आहे, म्हणजे केवळ मतदारांची दिशाभूल करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे का, किंवा स्वतः अल्पज्ञानी आहेत का ह्या विषयामध्ये?
नाही, नक्कीच हे अल्पज्ञानच झालं. दिशाभूल काय, याच्यात दिशाच नाही आहे काय. म्हणजे इतका पॉइंटलेस मुद्दा इतक्या मोठ्या माणसं जेव्हा समोर बसलेले असतात तेव्हा मांडणं म्हणजे याच्यात दिशाभूल काय हे म्हणजे फसवेगिरी आहे. ज्यांना एकदम अल्पज्ञान आहे कारखान्याचं किंवा न्या कारखान्याबद्दल एखाद्या साखर कारखान्याबद्दल ज्यांना काही माहिती नाही तेच इतपत बोलू शकतात.
तर पराग कारखाना भीमाशंकर एवढा बाजारभाव देत नाही अशी चर्चा होते. बाजूला व्यंकटेश कारखाना आहे, हा पण त्यांनी पण काल जो मुद्दा मांडलेला आहे यातलं वास्तव काय आणि अवास्तव काय?
असं त्यांनी साहेब, खूप चांगला प्रश्न तुम्ही विचारला बाजारभावाबद्दल. आणि मी जेव्हा शेतकऱ्यांना भेटतो किंवा मला काही लोक भेटतात, काही शेतकरी मला म्हणतात की तुम्ही भीमाशंकर एवढा बाजारभाव दिला पाहिजे. साहेब, खरं तर कारखाना आपण काढला त्याच्या मागचं उद्दिष्ट किंवा हे कारखाने किंवा संस्था काढताना उद्दिष्ट असं असतं की कारखाना चांगला चालला पाहिजे, चांगल्या लोकांना रोजगार भेटला पाहिजे, कारखान्याला नफा. तुम्ही शेवटी एखादं काम जेव्हा करता ते त्या एखाद्या कामातून नफा जर भेटणार असेल तरच करतं. काय तोट्यात कोणी कारखाना किंवा दुकान किंवा काही गोष्टी असेल चालवणार नाही.
तर ज्या वेळेला ह्या सगळ्या गोष्टी होतात त्यावेळेला एक साधी गोष्ट आहे की एक पाच सहा वर्ष जुना कारखाना आहे. नेमकं आमच्या कारखान्याचं चांगलं नशीब की वाईट नशीब मला माहीत नाही, पण आम्ही देशातल्या सर्वोत्कृष्ट कारखान्याच्या बाजूला आहे, म्हणून आमचं कम्पॅरिझन होतं भीमाशंकर कारखान्यासोबत नेहमी. पण खरं सर वस्तुस्थिती अशी आहे, अभिमान आहे आणि त्यासाठी खूप धावावं लागतं की आपल्याला त्या कारखान्यासोबत सतत कम्पीट करायचं आहे.
पण अभिमान असायला पाहिजे.
खरं तर कदाचित त्यांना उमेदवारांना माहीत नसेल, पण भीमाशंकर कारखानाच्या परिसरातला म्हणजे आंबेगाव तालुक्यातला एक टिपरू ऊस सुद्धा आजपर्यंत पराग कारखान्याने गाळप केलेला नाही, एक टिपरू सुद्धा नाही. म्हणून
म्हणजे आंबेगाव तालुक्यातील ऊसाचं एक टिपरूही तुम्ही पराग कारखान्याला गाळलेलं नाही. जो ऊस आणता तो गेटकेन किंवा तुमच्या ज्युरिडिक्शन मधला.
आंबेगाव तालुका आम्हाला खरं तर सात आठ किलोमीटरवर आहे, तरी आम्ही तिथे एकदाही कधी टोळी टाकलेली नाही, एक टिपरू ऊस सुद्धा आणलेला नाही, भविष्यकाळातही आणणार नाही.
भविष्यकाळात
काय आहे की आम्हाला कारखान्यासोबत भीमाशंकर कारखान्याची स्पर्धा करायची नाही किंवा भीमाशंकर कारखाना हा उत्कृष्ट आहे तो उत्कृष्टच राहायला पाहिजे, हा हे आमचं पण ध्येय आहे. आमच्या कारखान्यासाठी आम्ही खरं तर पन्नास टक्के ऊस पराग कारखान्याला नगर जिल्ह्यातून येतो आणि उरलेला ऊस जो आहे तो शिरूर तालुका असेल, त्यानंतर खेड तालुका असेल, पुणे जिल्ह्यातील हवेली तालुका असेल, साडेपाच हजार टन पर डे.
क्रशिंग कॅपॅसिटी
तर या विविध तालुक्यातून ऊस येतो. आता जसं आपण आपल्याला मी सांगितलं की ऊस आणताना पन्नास टक्के ऊस आमचा हा नगर तालुक्यातून येतो. नगर तालुक्यात आपण जर परत याच्यात ज्याला कारखानदारीचा अनुभव आहे आणि कारखानदारीबद्दल थोडं कळतं ते व्यक्ती अशा विषय बोलणार नाही, पण असो, पण तरी
कोवळा ऊस तोडावा लागतो, रिकव्हरी परिणाम होतो.
एक्झॅक्टली मग आमचा भीमाशंकरच्या बाजूला असल्यामुळे आणि आम्ही आंबेगावमध्ये एकही टन ऊस न तोडल्यामुळे आम्ही ऊस थोडा जो आहे आपण जसं म्हटलं गेट केनचा ऊस जास्त आणतो. थोडासा तोडणी वाहतूक खर्च आमचा इतर कारखान्यापेक्षा, आता जर मी एक उदाहरणच द्यायचं झालं तर यावर्षीचा आमचा तोडणी वाहतूक खर्च देखील भीमाशंकर कारखान्यापेक्षा एक शंभर रुपये जास्त असेल, व्यंकटेशपेक्षा एक पन्नास साठ रुपये जास्त असेल आणि घोडगंगेपेक्षा नाही, घोडगंगा तर बंदच आहे. तर गेटकेनचा ऊस असल्यामुळे थोडासा बा बाजारभावात तफावत होते. पण काल त्यांनी एक चांगला मुद्दा मांडला की भीमाशंकर आणि परागनी एकसारखा भाव दिला पाहिजे. आता मी माझं याच्यातले एक्सप्लेनेशन आपल्याला दिलं की कारखाना नवीन आहे, कारखाना नवीन असल्यामुळे कर्जाचा डोंगर देखील कारखान्यावर आहे, तो हळूहळू कमी होतो आणि जसं जसं कमी होईल भीमाशंकरचीच कॉम्पिटिशन करायची आणि भीमाशंकर एवढाच भाव द्यायचा प्रयत्न करायचा आहे, त्याबद्दल दुमत नाही. कारण साहेब मला कारखान्याची जास्तीत जास्त गाळप करायचं आहे, जास्तीत जास्त जास्त गाळप आपण करणार कसं, आपल्याला जास्तीत जास्त ऊस शेतकऱ्यांकडून भेटला पाहिजे आणि ऊस शेतकरी जास्तीत जास्त देतील कसे, आपण जसा जास्तीत जास्त भीमाशंकर एवढा भाव देऊ शकलो तरच आपल्याला जास्तीत जास्त ऊस भेटू शकेल. हे आम्हालाही कळतं आहे. आम्हाला आज साडेसहा लाख मागच्या वर्षी गाळप केलं, जर माझ्या इच्छेवर असलं असतं तर मी दहा लाख गाळप केलं असतं. जर मला भाव बत्तीसशे भीमाशंकरने दिला, जर क्षमता असली असती तर मला पस्तीसशे द्यायला आनंद झाला असता. पण हा एका सगळ्या व्यवसायांसारखा व्यवसाय आहे. खरं तर मला त्यांना एक आव्हान करायचं आहे की आपण पोट पोटतिडकीने जे काही विषय मांडण्याचा प्रयत्न केला आणि भीमाशंकर सारखा भाव परागनी दिला पाहिजे असं जे म्हटलं, त्यात आपण व्यंकटेश कृपा कारखान्याचा उल्लेख करणं विसरला आहात. व्यंकटेश कृपा कारखाना, जसं मी सांगितलं, आंबेगावमधून तर पराग कारखाना ऊस आणतच नाही, पण बेचाळीस गावातून साधारण आम्ही मागच्या वर्षी ऊस आणलेला आहे दीड लाख टन. भीमाशंकर कारखान्याने बेचाळीस गावातून ऊस आणलेला आहे साडेचार लाख टन आणि व्यंकटेश कृपा कारखान्याने मागच्या वर्षी ऊस जो आणलेला आहे बेचाळीस गावातला तो एक लाख ऐंशी हजार ton Metric ton.
Metric ton.
एवढा ऊस भीमाशंकरनी आण परागपेक्षा व्यंकटेश कृपाने किमान पन्नास हजार टन ऊस जास्त व्यंकटेशला नेलेला आहे. तर ही आणि व्यंकटेश कृपा कारखाना हा पराग कारखान्यापेक्षा दहा वर्ष जुना कारखाना आहे. म्हणजे जर तुम्हाला तुलना आज कोणाची होते, बाजारभावामध्ये कॉम्पिटिशन होते व्यंकटेशची आणि परागची, तुमच्या इकडे विघ्नहर आणि भीमाशंकरची. जरी पराग पाच वर्ष जुना असेल तरी आज आम्ही व्यंकटेश सोबत कम्पीट करू शकतो. व्यंकटेश कृपा तसा सतरा अठरा वर्ष जुना आहे, मग त्यांची कॉम्पिटिशन भीमाशंकरशी का नाही व्हावी? आणि ऊस जर जास्त बेचाळीस गावातला व्यंकटेश कृपाला जात असेल
कदाचित असं असेल, तो व्यंकटेश कृपा जो कारखाना आहे तो अशोक पवारांचा आहे असं माहिती मिळते. अशोक पवार त्यांच्या पक्षाचे आहेत, निवडणुकीमध्ये त्यांना फटका बसायला नको म्हणून सुद्धा कदाचित त्यांनी ते नाव बायकॉट केलं असेल, त्याला कंस केला असेल,
म्हणजे राजकीय स्टंटबाजी आहे ना फक्त, असू शकते नाही, आहेच ना.
असू शकते.
व्यंकट जेव्हा तुम्ही म्हणता आहे की परागनी भीमाशंकर एवढा भाव दिला पाहिजे, ज्या वेळेला या बेचाळीस गावातला जास्त ऊस व्यंकटेशला जातो भी परागपेक्षा, त्यावेळेला तुम्ही व्यंकटेश कारखान्याला व्यवस्थापनाला का नाही सांगत? किंवा आज ते आपले नेते आहेत
तिथे तोंड का उचकत नाहीत सोप्या भाषेत?
तिकडे तोंड का उचकत नाही म्हणजे तिथे आपलं जे तज्ज्ञ आपण जी पदवी मिळवत मिळवताय ती पदवी खरं तर तुम्ही व्यंकटेशसाठी असेल किंवा घोडगंगे कारखान्यासाठी असेल तिथे वापरली पाहिजे ना. आज शिरूर तालुक्यातले बेचाळीस गावातले कितीतरी सभासद घोडगंगा कारखान्याचे आहे, त्यावेळेला त्यांना भाषण असं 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 करून हे भाव हे कागद त्यांना तिकडे का एखादं कॅल्क्युलेशन मांडता येत नाही आहे? कारण या कारखानदारीबद्दलचा त्यांचं ज्ञान खरंच कमी आहे. हे फक्त थोडासा त्यांनी बोभाटा केलेला आहे, पण अशा गोष्टी मांडणं आणि किंवा वयाने मोठे असल्यामुळे मी ज्ञान नाही म्हणणार, पण एकंदरीत
आणि वय वाढलं म्हणजे सगळंच असतं असंही काही नाही. आता आपण वेगळं काही बोलत नाही. कधी कधी माणसं निवडणुकीच्या काळामध्ये काय पण सांगत असतात, वास्तव वेगळंच असतं.
हा नाही, पण ती आपली संस्कृती नाही म्हणून आदर ठेवला पाहिजे. आदर तर मी करतोच, पण जे काही राजकीय स्टंटबाजी त्यांनी परागबद्दल केली ती जर त्यांची खरी प्रामाणिक भूमिका असती तर त्यांनी व्यंकटेश कृपा आणि घोडगंगेबद्दल देखील तीच भूमिका घेतली असती, ती जी आज त्यांनी घेतलेली नाही आहे. म्हणून ही फक्त आणि फक्त राजकीय स्टंटबाजी आहे.
महत्वाचा मुद्दा राहिला की मंत्री समिती कारखाने सुरू करण्यासाठी परवानगी देत असते. दोन हजार चोवीस पंचवीसच्या गळीत हंगाम, सॉरी हा चोवीस पंचवीसचा हा गळीत हंगाम आहे, हा पंधरा ऑक्टोबर नंतर सुरू करावा अशा प्रकारचं मंत्री समितीने ठरवलं. या समितीचे प्रमुख दिलीप वळसे पाटील आहेत. केवळ विधानसभेच्या निवडणुकीवर परिणाम होऊ नये म्हणून पंधरा नोव्हेंबरच्या पुढे परवानगी दिली अशा प्रकारचाही त्यांनी आरोप केला. ह्या आरोपात कितपत तथ्य वास्तव आहे?
खरं तर साहेब हा प्रश्न आपण साहेबांना विचारला पाहिजे, पण तरी आपण विचारला, यातलं थोडं मला माहिती आहे म्हणून मी आपल्याला सांगू शकतो. परत याच्यातलं कारखानदारीबद्दलचं थोडंसं अज्ञान समोर येतं. ही साहेब हे मंत्री समितीचे इन्व्हायटीची लिस्ट आहे. यात आपण जर वाचाल तर आपणच प्लीज वाचा की मंत्री समितीचा अध्यक्ष कोण असतो.
मुख्यमंत्री,
याच्यातले दुसरे उपमुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री हे समितीमध्ये असतात. सहकार मंत्री म्हणून साहेब या समितीत असतात. हे काल सदस्य म्हणून साहेब आहेत, कृषी मंत्री आहेत, उद्योग मंत्री आहेत आणि मंत्री समितीचा अध्यक्ष हे मुख्यमंत्री आहे, सहकार मंत्री नसतात.
सदस्य, संबंधित विभागाचे मुख्य सचिव पण आहेत.
सर याच्यानंतर आमची एक संस्था आहे विस्मा, ज्याचा मी मेंबर आहे, West Indian Sugar Mills Association म्हणून, ती पण याची सदस्य आहे. तर अशी ही जवळपास चौदा लोकांची समिती आहे.
ते अशा दिशाभूल करायला काही नौटंकी काय म्हणायचं?
आता मला नाही माहीत, आता त्यांना माहितीच नसेल, बऱ्याच गोष्टी त्यांना माहिती नाही आहेत आणि ते थोडंसं अज्ञान आहे, त्यामुळे हे अशा गोष्टी बोलतात. आता साहेब त्या समितीचे अध्यक्ष नाही आहेत, ठीक आहे, त्याचे सदस्य आहेत. ही पूर्ण समिती सोबत सहकार मंत्री आहेत, समितीसोबत बसून निर्णय घेत असते की कारखाने कधी चालू करायचे, त्याबद्दलचे बरेचसे अहवाल घेते की ऊस उपलब्धता किती आहे, जास्तीत जास्त रिकव्हरी कशी कारखान्यांना भेटेल, लेबर कसा अवेलेबल होईल, पावसाची परिस्थिती काय आहे, आपल्याला इकडे दिवाळीत पाऊस आहे का, आपल्याला माहिती आहे जर पाऊस असला वापसा झाला नाही तर ऊस तोडता येत नाही.
सहकार मंत्री तर आहेत,
या सगळ्या गोष्टींचा अंदाज घेऊन कारखाने कधी चालू करायचे हे दरवर्षी ही समिती ठरवत असते, ज्याचे प्रमुख मुख्यमंत्री साहेब असतात. आणि याचा परिणाम हा फक्त एखादा भीमाशंकर कारखान्यावर, पराग कारखान्यावर नाही, वीस वीस लाख लेबर, वीस लाख लेबर निघतं.
राज्यातले कारखाने,
हे एक माणूस ठरवत नाही की हे वीस लाख लेबर कधी निघेल. जसं आपल्याकडे निवडणुका आहेत, दुसऱ्या तालुक्यातील निवडणुका असतात, तिकडचे मतदार आज आलेले आहेत. खरं तर काल त्यांनी अजून एक आरोप केला की कारखाना आता पंचवीस तारखेला हे सगळे चालू होणार आहे. तर आज साहेब काल सगळ्या कारखान्यांच्या जवळपास तोडी चालू झालेली आहे. पंधरा नोव्हेंबर त्यांनी माहिती घ्यावी, कदाचित त्यांचा ऊसही तोडला जात असेल आज, त्यांची घाई असते ऊस तोडायला, तर त्यांचाही ऊस आज कदाचित भीमाशंकर कारखाना तोडत असेल आणि हे कारखाने देखील उद्या चालू होत आहेत.
त्यांनी माहिती घ्यावी.
म्हणून हे कोणत्या बेसिसवर हे सगळे आरोप करतात हे खरंच कळायला मार्ग नाही. आणि एक मुद्दा मी एक माझ्या निदर्शनास आला होता म्हणून एक एक थोडंसं जाहीर सवालच मी म्हणेल असं त्यांना, सहकाराचे अभ्यास अभ्यासक आहेत, त्यामुळे एक थोडा मनात थोडा माझ्याही प्रश्न होता, जसं त्यांनी मला प्रश्न विचारले, मला एक प्रश्न त्यांना विचारायचा आहे की साहेब भीमाशंकर कारखाना हा वळसे पाटील साहेबांनी स्थापन केला, तो चालवला आणि तो आज देशातला सर्वोत्तम कारखाना आहे.
सहकाराचे अभ्यासक आहेत ते.
तुम्ही त्याला किती नावं ठेवले तरी देशाचे गृहमंत्री त्या कारखान्याला अवॉर्ड देतात देशातला सर्वोत्तम कारखाना म्हणून. तुम्ही अथॉरिटी ठरू शकत नाही त्याच्यावर काय बोलायचे. आणि हा अवॉर्ड आज नाही भेटलेला आहे, हा अवॉर्ड कित्येक वर्ष भीमाशंकर कारखाना घेत आहे. आपण शरद बँक पाहिली, ही साहेबांच्या वडिलांनी स्थापन केली होती, त्याबद्दल ते काय बोलले त्यातले ते मुद्दे सन्माननीय देवेंद्र शहा साहेब त्याबद्दल बोलतीलच. पण ही आज मला वाटतं दोन हजार कोटीची उलाढाल करणारी बँक आहे. पण आपण पण एका संस्थेचे संस्थापक होतात. तिचं नाव मला वाटतं काहीतरी भीमाशंकर जीप चालक मालक पतसंस्था होती. त्याचे काय सभासद होते, तिथं आपण पतसंस्था चालू केली आणि ती पतसंस्थेचे संस्थापक चेअरमन आपण होतात. ती पतसंस्था देवदत्त निकम, आणि ती पतसंस्था आपल्याला चालवता आली नाही.
देवदत्त निकम,
ती पतसंस्था आपण डबघाईला घातली. म्हणजे आपल्या आपण स्थापन केलेला साधी पतसंस्था देखील आपल्याला चालू करता आली नाही. साहेबांमुळे आपण भीमाशंकर कारखान्यावर गेलात, काय झालं, आपल्याला संधी भेटली, तो विषय वेगळा.
विषय एक वेगळा.
पण आपण जसं आपण मला प्रश्न विचारलेले आहे पराग कारखान्याबद्दल, तसे मला आपल्याला पण आपल्या सहकारी संस्थेबद्दल प्रश्न विचारायचा आहे की आपण स्थापन केलेल्या पतसंस्थेचा आज डबघाईला जाण्याचं मागचं कारण काय? म्हणजे आपण सगळ्यांना जे काही नॉलेज देता ते आपण स्वतः स्वतःसाठी किंवा घोडगंगेसाठी, व्यंकटेशसाठी का नाही वापरत, याचं उत्तर त्यांनी द्यावं.
आपल्यासोबत होते व्यंकटेश कारखाने, सॉरी आपल्यासोबत होते पराग कारखान्याचे अध्यक्ष डहाके. त्यांनी जे सांगितलंय हे वास्तव आहे, हे देवदत्त निकम यांना कळायला हवं. आपण असं म्हणतो मराठीमध्ये एक म्हणे, स्वतःचं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं पाहायचं वाकून. देवदत्त निकम, आपण आपल्या गावामध्ये जी कुठली पतसंस्था काढली होती त्याची परिस्थिती काय झाली लोक सांगतायत. तुम्हाला सहकारामधलं फार कळतं, तुम्ही असंही म्हणता, कदाचित असेल पण पण अशा प्रकारे अल्पज्ञानी असणं, अर्धवट माहिती घेऊन लोकांची दिशाभूल करणं किंवा आता विधानसभेच्या निवडणुका आहेत ह्या निवडणुकीमध्ये काहीतरी वेगळं सांगणं हे बरोबर नाही. मतदार तेवढ्यापुरते खुश होतात, पण ज्यावेळेस लोकांच्या समोर खरं येतं त्यावेळेस लोक खऱ्याला साथ देतात. निकम साहेब, यातनं आपण काहीतरी धडा घ्याल आणि अवास्तव बोलण्याच्या ऐवजी वास्तव बोलाल अशीच अपेक्षा. डाके साहेब, आपण विघ्नहर टाइम्सशी बोललात, जी काही माहिती दिली आमच्या प्रेक्षकांसाठी, आपल्याला मनापासून धन्यवाद.
फक्त मी पहिल्यांदा इंटरव्ह्यू करतोय म्हणून प्रेक्षकांना पण मला सांगायचं आहे की काही चुकलं असेल तर तेवढं माफ करावं. धन्यवाद.
प्रेक्षक हो, आपण कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त विघ्नहर टाइम्स, शोध बातमीचा ध्यास सत्याचा. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.